जायकवाडी धरणातून 2.25 लाख क्युसेकने पाण्याचा विसर्ग. पुढील 24 तास महत्त्वाचे, सरकारी यंत्रणांनी सतर्क राहावे, आमदार डॉक्टर हिकमत दादा उढाण. कठीण प्रसंगात सर्वांनी सतर्क राहण्याची आवश्यकता, आमदार डॉक्टर हिकमत दादा उढाण यांचे गोदातीरावरील अंबड व घनसावंगी गावांना आवाहन. गोदावरी नदी दुथडी भरून वाहणार, प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांसाठी रेड अलर्ट जाहीर, आमदार डॉक्टर हिकमत दादा उढाण. गोदावरी नदीवरील जायकवाडी नाथसगर धरणातून पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढल्याने प्रशासनाने धरणाचे सर्व दरवाजे उघडण्याचा निर्णय घेतला आहे. मागील आठवड्यात 1,13,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग केला जात होता, परंतु आज दुपारपासून जायकवाडीतून तब्बल 2,25,000 क्युसेक इतक्या प्रचंड अर्थात दुप्पट पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे गोदावरी नदीचे पात्र दुथडी भरून वाहणार असून नदीकाठच्या सर्व गावांना अतिसतर्कतेचा इशारा अर्थात रेड अलर्ट देण्यात आला आहे. अतिवृष्टीमुळे परिस्थिती अत्यंत गंभीर बनलेली असली तरी अशा गंभीर परिस्थितीमध्ये सर्वांनी सतर्क राहावे असे आवाहन आमदार हिकमत दादा उढाण यांनी केले. जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने भरलेले असून जायकवाडी धरणाची पाणी पातळी पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचली आहे. गोदावरी नदीच्या उगम क्षेत्रातील नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यात सुरू असलेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे धरणाच्या वरच्या बाजूला असलेल्या गंगापूर, दारणा आणि मुळा धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडले जात आहे. जायकवाडी धरणात पाण्याची प्रचंड आवक सुरू आहे. या क्षणी जायकवाडी धरणात पाण्याची आवक 2.50 लाख क्युसेकपेक्षा जास्त होत असल्याने धरणाचे सुरक्षित पातळी राखण्यासाठी विसर्ग वाढवणे अत्यावश्यक झाले आहे. त्यामुळे 2.25 लाख क्युसेक इतक्या पाण्याचा विसर्ग केला जात आहे, अशी माहिती देखील आमदार डॉक्टर हिकमत दादा उढाण यांनी यावेळी दिली. जायकवाडीतून एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्यामुळे गोदावरी नदीच्या पात्रातील पाणी पातळी अनेक फुटांनी वाढणार आहे. यामुळे नदीकाठची शेती, रस्ते आणि सखल वस्त्यांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. प्रशासनाने खालील गावांना तातडीने स्थलांतरित होण्याचे आवाहन केले आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी आणि नांदेड जिल्ह्यांतील गोदावरी नदीकाठच्या सर्व गावांनी अत्यंत सतर्क राहावे. नागरिकांनी तसेच मच्छीमारांनी कोणत्याही परिस्थितीत नदीपात्रात प्रवेश करू नये, असे देखील आमदार डॉक्टर हिकमत दादा उढाण यांनी म्हटले आहे. अत्यंत सुरक्षितपणे आपल्या गुराढोरांचा देखील सांभाळ करावा. सखल भागातील रहिवाशांनी तातडीने सुरक्षित आणि उंच ठिकाणी जावे. अशा परिस्थितीत अनेक अफवांचे काही वेगसंतोषी लोकांकडून पसरवल्या जातात, परंतु सतर्क नागरिकांनी अधिकृत माहितीसाठी केवळ प्रशासन आणि जलसंपदा विभागाच्या सूचनांवर विश्वास ठेवावा. इतर अफवांना बळी पडू नये. जिल्हाधिकाऱ्यांसह जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाने महसूल, पंचायत, कृषी, पोलीस, आरोग्य यासह आवश्यक असणाऱ्या सर्व सरकारी यंत्रणांना सतर्क राहण्याचे निर्देश दिले आहेत. पुढील 24 तास अत्यंत महत्त्वाचे असून पाण्याचा प्रवाह स्थिर होईपर्यंत नागरिकांनी घरीच सुरक्षित राहावे असे आवाहन देखील आमदार डॉक्टर हिकमत दादा उढाण यांनी केले आहे. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
गोदावरीमध्ये पाण्याचा विसर्ग फार मोठ्या प्रमाणावर सुरू झालेला आहे. जवळपास आत्ताची बातमी अशी की 2,80,000 क्युसेक इतक्या मोठ्या प्रमाणावर पाणी सोडण्यात येत आहे. 2006पेक्षा जास्त पाणी येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं तहसीलदार साहेब, SDM साहेब हे प्रत्येक गावागावात जाऊन लोकांना आवाहन करतायत की आपण ताबडतोब शिफ्टिंग करा आणि सुरक्षित ठिकाणी आपण जावं. त्याचप्रमाणे गावातील सर्व जे आपले कार्यकर्ते आहेत त्या सर्वांनाही विनंती आहे की आता प्रशासनाकडून गाड्या येतील तेव्हा येतील, आपल्याकडं जे ट्रॅक्टर आहे, आपल्याकडे ज्या जीप्स आहेत त्या जीप्समधून या सगळ्या लोकांना ताबडतोब शिफ्ट करा, त्यांची जेवण्या खावण्याची व्यवस्था करा. जेवण्या खावण्यामध्ये जर काही अडचणी असतील तर मी सुद्धा उद्या सगळ्या सगळ्या गावांमध्ये जेवण पाठवण्याची व्यवस्था करत आहोत. मी पुन्हा एकदा नदीकाठावरच्या सगळ्या गावांना अशी विनंती करतो की आपण सर्वांनी लवकरात लवकर सुरक्षित स्थळी आपण स्थलांतरित व्हावं, कारण पाणी पैठणवरून सुटलेलं आहे. कोणत्याही क्षणी पाणी आपल्या गावामध्ये येऊ शकतं आणि ज्यावेळेला पाणी येईल त्यावेळेला ते अचानक पाणी येईल आणि त्यावेळेला आपल्याला स्थलांतर करायला वेळ मिळणार नाही. त्याच्यामुळं आपण आवश्यक ती काळजी लवकरात लवकर घ्यावी एवढी मी आपला पुन्हा एकदा विनंती करतो.